आपण ओचे उच्चार पाहिले होते. आज आपल्याला यूचा उच्चार पाहायचा आहे. यूचा उच्चार काय काय करायचा आहे? अ, उ आणि यू. तर बघा, या ठिकाणी शब्द लिहिलेले आहेत मी आणि त्या शब्दांचे अर्थ लिहिलेले आहेत. तर सगळ्यांनी लक्ष द्या. UP up, up म्हणजे वर.
वर.
HUT hut, hut म्हणजे झोपडी. या ठिकाणी आपल्याला यूचा उच्चार काय करायचा आहे रे? अ करायचा आहे. काय करायचं इथं? यूचा उच्चार अ करायचा आहे. बघा मग, यू म्हणजे अ आणि पी म्हणजे प. UP up म्हणजे वर. HUT hut म्हणजे झोपडी. SUN सन म्हणजे सूर्य.
सूर्य.
DUST dust म्हणजे धूळ. MUD mud म्हणजे चिखल.
चिखल.
BUT but म्हणजे परंतु. FUN fun म्हणजे गंमत किंवा मजा. नंदिनी, समोर बघ. CURD curd म्हणजे दही. CUR, बघा, CUचा क, क, यूचा आपल्याला अ करायचंय ना. CUचा क झाला आणि RD, डीच्या आधी आर आले म्हणून काय करायचे आपल्याला? ड वर रकार द्यायचा आहे. CURD curd म्हणजे दही. आता या ठिकाणी आपल्याला यूचा उच्चार उ करायचा आहे. काय करायचं आहे? उ. उ म्हणजे पहिला उकार. बघा, BULL bull म्हणजे बैल. बुल म्हणजे काय? बैल.
बैल.
PULL pull, pull म्हणजे ओढणे. PULL pull म्हणजे ओढणे.
ओढणे.
PUSH push म्हणजे ढकलणे.
ढकल.
पुल म्हणजे ओढणे आणि पुश म्हणजे ढकलणे.
ढकल. ओढणे. ढकलणे.
BUSH bush, bush म्हणजे झुडूप. समजलं का? आता या ठिकाणी आपल्याला यूचा उच्चार काय करायचा आहे?
हो.
यू करायचा आहे. यू. बघा, या ठिकाणी यूचा उच्चार काय करायचा आहे आपल्याला? U. SURE sure, sure म्हणजे नक्की.
नक्की.
CURE cure, cure म्हणजे बरे करणे. क्युअर म्हणजे काय?
बरे करणे.
बरे करणे. DUTY duty, duty म्हणजे कर्तव्य. DUTY duty म्हणजे काय?
कर्तव्य.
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 DURABLE durable म्हणजे टिकाऊ. ड्युरेबल.